बोरिवली पश्चिम मुंबईतील बोरिवली कोर्टात काल संध्याकाळी एका वकिलाचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यानंतर संपूर्ण कोर्टात खळबळ उडाली. या प्रकरणाची माहिती मिळताच बोरिवली बार असोसिएशनचे अधिकारी आणि बोरिवली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून वकिलांची सुटका केली आहे. बोरिवली पोलिसांना गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे, ज्यामध्ये एक आरोपी विशाल सपकाळ, वय वर्ष 21, याला चारकोप येथून अटक करण्यात आली आहे. त्याला आज बोरिवली न्यायालयात हजर करण्यात आले आहे, जिथे न्यायालयाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. वकिलांच्या अपहरण केल्यामुळे आज बोरिवली न्यायालयात वकिलांकडून पेन डाऊन आंदोलन करण्यात आले. त्यामुळे बोरिवली न्यायालयात एकही कागदोपत्री कार्यवाही झालेली नाहीये. बोरिवली बार असोसिएशनची मागणी आहे की मध्य प्रदेशाप्रमाणेच वकिला संरक्षण कायदा असावा, तसेच महाराष्ट्रात ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यात यावा. आम्ही वकिलांचे अपहरण केले नसल्याचे आरोपीच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. रेशन कार्ड बनवण्यासाठी वकिलाने 15,000 रुपये घेतले होते. रेशन कार्ड अनेक महिने झाले नसताना पैसे परत मागितल्याने वकिलाने आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे. आम्ही वकिलाचे अपहरण केलेले नाही, तो आमच्यासोबत चारकोपला गेला होता.
सकाळी 6 वाजता मला बोरिवली स्टेशनवरून इथून त्यांनी जबरदस्ती दोन बायका आणि लेडीजनी मला बसून चारकोप गावामध्ये घेऊन गेले. डिंगेश्वर तलावाजवळ त्यांनी उभं केली रिक्षा आणि आतमध्ये शाळेमध्ये आत रूममध्ये घेऊन गेले आणि चहा पाणी केला, मारझोड करण्याची चालू केली. तर मारझोड केली. मी बाहेर पळालो पळालो तरी मला त्यांनी बाहेर दोन व्यक्तींनी मला पकडलं. मला घरी जायला दिलं नाही गाव आपले माझ्या रूमवर. ते बोलले, 10,000 रुपये दे, गडी बोलतो 6,000 रुपये दे, गुगल प्ले कर, कोणाला बी तुला मी हालू देणार नाही. मग मी घाबरलो. मी प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी यांना फोन केला. बोरिवली बार असोसिएशनचे अध्यक्ष आहे व उपाध्यक्ष आहे, सेक्रेटरी आहे, सचिव आहे, कमिटी मेंबर आहे, यांना मी सर्वांना फोन केला. पण मग जे सेक्रेटरी आहेत लांडगे साहेब, त्यांनी फोन उचलला माझा. मग फोन उचलल्याच्या नंतर त्यांना मी सगळी हकीकत सांगितली, घटनास्थळची जी घडली ते असं असं झालं. त्यांनी मला मला बोलवलंय, म्हणलं मला माझा जीव धोक्यात आहे, मला मारझोड करतात.
ह्या जे अपहरण केलेलं आहे तुम्हाला, त्याचा मागचा उद्देश काय होता आणि नेमकं म्हणजे तुम्हाला काय बोलून ते उचलण्यात आलेलं आहे?
त्यांचा उद्देश माझा जीव घेण्याचाच होता. काय होता त्यांचा जीव उद्देश होता? वकिलांचा जरा हे केलं, पैसे जर नाही, दलालांनी पैसे खाल्ले आणि मला हे केलं, फसवण्यात आलं.
त्यांचा जी तुम्हाला
पैसे उकळणे उद्देश.
हा,
काय बोलून तुम्हाला त्या लोकांनी घेऊन गेले?
पैसे उकळणे त्यांचा उद्देश होता, त्याच्यामुळे घेऊन गेले.
काय बोलून घेऊन गेले ते तुम्हाला?
मला इथून मला बोलले, चला बोलले, त्या दलाला जाऊन भेटू आपण आणि त्याचे संपर्क करू.
तुम्हाला हा.
मग मी त्यांची संपर्क करून दिला, भेट घालून दिली. तरी पण मला रूममध्ये त्यांनी अगोदरच मला मारलं. मी बाहेर आलो, मग ते दलालाशी मी भेट घालून दिली. असं झालं.
सर, काय सांगाल, काल एक ॲडव्होकेटला किडनॅपिंगचं प्रकरण समोर आलेलं आहे?
सर, कालची जी परिस्थिती होती अतिशय भयवाय आणि भयानक परिस्थिती होती. आमचे ॲडव्होकेट जे प्रवीण डोंगरदिवे जे आमच्या बारमध्ये प्रॅक्टिस करतात, वकिली करतात, त्यांना काल इथून 6:15, 6:15च्या दरम्यान इथून रिक्षात टाकून चारकोप गाव इथे नेण्यात आलं. नेण्यात आल्यानंतर त्यांचा मला 6च्या 6:15, 7च्या आसपास मला त्यांना फोन आला. तेव्हा आम्ही इकडे ग्रोवेल मॉलमध्ये काही खरेदी, बारसाठी खरेदी करण्यासाठी गेलो होतो. तेव्हा आम्हाला त्यांना वारंवार फोन येत होता की मला 10,000 रुपये पाठवा. म्हणजे काय कारण आहे 10,000 पाठवा? नाही नाही, मला काही लोकांनी इथं बंदिस्त करून ठेवलेलं आहे, किडनॅप करून ठेवलं. म्हणजे काय कारण आहे ते तर मला सांग. त्यानंतर माझा फोन बिझी केला, नंतर मी कट केला फोन. परत थोड्या वेळाने त्यांचा फोन आला, ते भीतीच्या अवस्थेत होते आणि त्यांनी परत मला फोनवर ते सांगितलं की मला कसल्याही परिस्थितीत मला आत्ताच्या आता 10,000 रुपये पाठवा, नाही तर हे माझ्या जीवाचं काय बरं वाईट करतील. मी त्या परत थांबलो, मला काहीतरी इथं गोड बंगाल दिसतंय. मग मी परत त्यांना बोललो काय झालं? मग नंतर बोलले नाही नाही, 6,000 मला पाठवा, पण ताबडतोब पाठवा. असे दोन दोन मिनिटाला त्यांचे फोन येतो आणि अतिशय घाबरलेले होते आणि त्यांना किडनॅप केलेलं असं म्हणजे एकदम दहशतीखाली होते. नंतर मी त्यांना परत मला डाऊट आला की मी जर त्यांना 6,000 रुपये पाठवले तर कदाचित ते किडनॅपर जास्त पैशाची डिमांड करतील. मग मी तात्काळ आमचे बोरिवली बारचे अध्यक्ष बिपिन दुबे आणि सर्व टीमला घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला पवार साहेब होते, त्यांनी ताबडतोब तात्काळ याची दखल घेऊन त्या जे समोरचे जे आरोपी होते त्यांना फोन लावला की काय घटना आहे, तुम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला या. पण त्यांनी नाही नाही जुमानता, नाही नाही, पहिले 500 पाठवा तरच त्या आरोपीला आम्ही तुमच्या वकिलाला सोडून, नाही तर सोडणार नाही, अशा प्रकारचं दहशतीचं वातावरण बनवलं होतं. त्यानंतर माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. मग तात्काळ आम्ही सिनियर PI Nina Sawant यांना भेटलो. नीना सावंत यांनी तात्काळ कारवाई करत त्यांच्या ऑफिसरला बोलवलं. निंबाळकर साहेब होते आणि त्यांची टीम होती, ते तात्काळ आले आणि त्यांनी बोलले ताबडतोब जिथे असतील तिथे आरोपी अरेस्ट करायचे आणि गुन्हा दाखल करायचे आणि वकिलाला सुटका करायची. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनची टीम आणि आम्ही सर्व वकील साहेब, आमचे बारचे अध्यक्ष आणि विपिन दुबे आणि आमचे प्रजापती आणि आणखीन आमचे वकील मंडळी ताबडतोब आमची स्वतःची प्रायव्हेट व्हेकल घेऊन घटनास्थळी गेलो. घटनास्थळी गेलो असता पोलिसांची टीम होती, त्यांनी तात्काळ त्यांना अरेस्ट केला आणि पोलीस स्टेशनला आणलं. आणल्यानंतर आमच्या वकिलाचा जीव वाचला आणि तात्काळ लगेच पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केला. त्यानंतर वकिलांनी म्हणजे सुटकेचा श्वास घेतला. आणि अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, जो वकील हा घटक हा देशाच्या बोलतात ना जडणघडणीत एक कणा म्हणून काम करतो आणि स्वतंत्र भारताचं जे जे भारत स्वतंत्र झाला त्यामुळे वकिलाचा फार मोठा आहे. त्यात महात्मा गांधी झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, असे फार मोठे मोठे वकील ह्या देशाच्या जडणघडणीत होते आणि अशा वकिलाला अन्याय अत्याचार होतोय तर आम्ही ह्या घटनेचा निषेध करतो. आणि ह्याच्या पुढचं जे आमचं जे आहे ते बारचे अध्यक्ष हे पुढचं आपली माहिती देतील.
किडनॅपिंग
त्या मागचा उद्देश पैसे मिळवणे हाच होता. त्यांना कुठल्या परिस्थितीत पैसे पाहिजे होते आणि पैशाशिवाय त्याचा जीव वाचलाच नसता हे आम्हाला पक्क ठरलेलं होतं. म्हणून आम्ही तात्काळ पोलिसांची मदत घेतली आणि घटनास्थळी पोहोचलो.
नाही पाहिलं, हे चुकीचं आहे.
माझ्याकडे पैसे
पैसे नाही मागायचे.
हा, नाही, यांना कसं पैसे मागायला नाही पाहिजे तुम्हाला परत. तुमचं काम झाल्यावर डायरेक्ट.
कामाचे पैसे घे ना बाबा, कामाचे पैसे मना नाही करत आहे तुला.
विशाल, तुला
तुमचं 20,000चा फक्त सौदा होईल, तुमचं 20,000च मागायला पाहिजे, यांनी असं नाही घाललं.
ऐका,
पण तिथे गेलो होतो ना नाव कटिंग करायला.
ऐका, कोर्टात गेलेली, हे काय बोलले नाही, हे बोलतात उलट पैसे आम्हाला द्या. हा?
नाही, नाही, नाही,
ऐकून घ्या.
3,000 रुपये राशन कार्डाचे नाव कट करायला 3,000 रुपये
ऐकून घ्या, मी काय बोलते.
नाही, नाही, हे नाही मागायचे पैसे.
मग ते पण तुम्ही माझ्याकडे घेणार.
तुम्ही काम झाल्यावर त्यांना 5,000 मागायचे.
कशाला? 5,000 कसलं आणून द्यायचं? तो बोलतो आम्हाला होणारच नाही कार्ड. आणि जिथं आम्ही दलाली बघितला, ऐकून घ्या,
बनणारच नाही.
बनणार नाही का?
नाही बनणार, नाही बनणार.
पैसे देऊ नका ना.
एकटं कसं देतील? तुम्ही पण घेतले.
पकड प्रमोद, इसका व्हिडिओ निकाल. पोरं आणता मारायला, कुठचे पोरं आणले आम्ही मारायला?
हा, ते सोड, जा द्यायला तयार नाही तो बोल, जा द्यायला तयार नाही, पैसे पाठवा बोलतो आता.
आम्ही पोलीस चौकीतच दिले होते, चल पोलीस चौकी.
अहो नका ते पैसे.
तू साईड राहू, तू वकिलाबरोबर.
एक बात अभी सीधा सीधा बताऊं, इनको पैसा देने का मूड नहीं है. 100 का सीधी एक बात.
नाही, त्याचे सत्य पैसे गरीबाचे.
एक मिनट, पहले मेरी बात सुन ले, थोड़ा दूर रुक. इनको पैसा देने का मूड नहीं है, पैसा खाने का बराबर मन है.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.